नमस्कार, मी संतोष मोरे आणि आपण पाहत आहात पंढरपूर माझा. आजच्या काही ठळक घडामोडी आपण आता पाहणार आहोत. चळे येथील ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्या सौ दीपाली युवराज गायकवाड हे आता गोपाळपूर जिल्हा परिषद गटातून इच्छुक असून त्यांनी आता जिल्हा परिषदेची निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केल्याचे आता दिसत आहे. त्यांचे अनेक दिवसापासून महिला बचत गटाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचे काम देखील केल्याचे आपण पाहिले आहे. सध्या त्या प्रेरणा प्रभाग संघ गोपाळपूर गटाच्या सचिव म्हणून कार्यरत आहेत. तर त्यांनी बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे. तसेच बचत गटाच्या मार्फत त्यांनी चळे हे कृषी पर्यटन व्हावे, तसेच कृषी पर्यटनमध्ये चळे गावचा समावेश होण्याकरता जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या कार्यालयाकडे प्रस्ताव सादर केला आहे. बचत गटाच्या केलेल्या कामाच्या जोरावरती त्या आता गोपाळपूर गटातून आपला उमेदवारी अर्ज सादर करणार हे मात्र नक्की आहे.